छत्रपती संभाजीनगर आणि जळगावच्या बॉर्डरवर असलेलं गौताळा अभयारण्य. या अभयारण्यात फेमस सनसेट पॉइंट आहे. तीन सप्टेंबरच्या संध्याकाळी याच सनसेट पॉइंटजवळ फॉरेस्ट ऑफिसर राऊंडवर होते. अचानक त्यांना जंगलातून घाणेरडा वास आला. एखादा जंगली प्राणी मरून पडला असेल, आपण तपासून बघू असं म्हणत ते वास जिथून येतोय त्या दिशेनं गेले. पण तिथे त्यांना कोणताही प्राणी दिसला नाही. तिथे दिसला एक मृतदेह, मुंडकं नसलेला मृतदेह. फॉरेस्ट ऑफिसर्सनं ही माहिती लागलीच कन्नड ग्रामीण पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी आले तोवर अंधार पडला होता. पण अंधारातही पोलिसांनी आजूबाजूचा परिसर तपासला आणि त्यांना सापडलं या मृतदेहाचं मुंडकं. आधी धड सापडलं, त्यानंतर मुंडकं सापडलं, पण मृतदेहाची ओळख पटवणं कठीण होतं, कारण मुंडकं आणि धड दोन्हीही सडलेलं होतं. खून होऊन बरेच दिवस झाल्याचं सहज समजून येत होतं. त्यात धड इतकं सडलेलं की पुरावा म्हणून त्याचा फायदा होणार नव्हताच. पोलिसांच्या हाती होतं फक्त मृतदेहाचं मुंडकं. त्यातूनच पोलिसांनी क्लू शोधला, मृतदेहाच्या धाडेवर लावलेली क्लिप, तेवढाच पुरावा. मग पोलिसांनी ए आयची मदत घेतली. पोलीस सात दिवस एका गावात जाऊन राहिले. पोलिसांनी आरोपी ट्रेस केला आणि मग उलगडलं जळगावच्या निखिल सूर्यवंशीच्या खुनाचं गूढ. दोस्तीत कुस्ती होऊन झालेला खून, ज्यात मारणारा आणि मरणारा शेवटच्या क्षणी बदलले होते. स्टोरी या खुनाची आणि पोलिसांनी केलेल्या खतरनाक तपासाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तीन सप्टेंबरला पोलिसांना जंगलात मृतदेह सापडला. तो दोन भागात विखुरलेला, त्यातही दोन्ही भाग सडलेले. अंगावर एकही टॅटू नाही. जन्मखूण असलीच तरी ती ओळखता येईल अशी परिस्थिती नाही. नाही म्हणायला अंगावरचे अंडरवेअर आणि घड्याळ हे पुरावे होते खरे, पण त्याची लिंक कुठंच जोडली जात नव्हती. मग पोलिसांनी मृतदेहाचं सडलेलं शिर उघडलं आणि त्यांना मिळाला पहिला ठोस क्लू, उजव्या बाजूच्या खालच्या दातांवरची एक क्लिप. पोलिसांनी तातडीनं मृतदेह फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवला. तेव्हा त्यांना समजलं हा ज्याचा मृतदेह आहे त्याच्या जबड्याला दुखापत झाली होती आणि ती नीट करण्यासाठी त्यानं आपल्या दाढेला ही क्लिप लावली होती. अशा क्लिप फक्त मोठे डेंटल सर्जनच लावू शकतात. या एवढ्याच माहितीवरून पोलिसांना खून कुणाचा झाला आहे हे सुद्धा शोधायचं होतं आणि खून कुणी केला आहे हे सुद्धा. मग पोलिसांनी कन्नड आणि आजूबाजूच्या परिसरात अशा क्लिप्स कुठले डॉक्टर बसवतात याचा तपास सुरू केला. पोलिसांनी एक टीम बनवली. ही टीम प्रत्येक डेंटिस्टकडे जाऊन त्या क्लिपची चौकशी करू लागली. एका दुसऱ्या ठिकाणी त्यांना क्लिप बसवलेल्या पेशंटचा कॉन्टॅक्ट सुद्धा मिळायचा, पण त्याचा तपास केल्यावर पोलिसांच्या लक्षात यायचं हा पेशंट जिवंत आहे. पोलिसांना एकही क्लू मिळत नव्हता. या जबड्याच्या क्लिपवर नाव होतं व्ही आर. आता पुराव्याची जागा दोन अक्षरांनी घेतली होती. तपास करणं कठीण होतं, पण पोलिसांनी ए आयची मदत घेतली आणि तपासाला गती दिली. ए आयवरून समजलं की व्ही आर ही डेंटल सप्लिमेंट्स बनवणारी गुजरातची कंपनी आहे. पोलिसांनी कंपनीत कॉन्टॅक्ट केला. महाराष्ट्रात या क्लिप्स कुठल्या हॉस्पिटल्सला दिल्या आहेत त्याची लिस्ट मागून घेतली आणि त्यावरून लिंक लागली नाशिकची.
इगतपुरीमधल्या धामणगाव घोटीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये ही क्लिप बसवण्यात आली होती. हॉस्पिटलमध्ये चौकशी केल्यावर पोलिसांना समजलं बावीस जुलै दोन हजार तेवीस ते सात ऑगस्ट दोन हजार तेवीस या काळात एका पेशंटला ही क्लिप बसवण्यात आली. त्या पेशंटचं नाव निखिल सूर्यवंशी. आता हा निखिल ना नाशिकचा ना संभाजीनगरचा, तो जळगावचा. एका क्लिपवरून पोलीस मृत व्यक्तीपर्यंत पोहोचले होते, तेही फक्त चोवीस तासात. आता पुरावा म्हणून त्यांच्याजवळ होतं एक नाव, निखिल सूर्यवंशी. मग पोलिसांनी मिसिंग कंप्लेंट शोधायला सुरुवात केली आणि पुढची लिंक लागली. चार सप्टेंबरला चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग कंप्लेंट दाखल झालेली. सव्वीस ऑगस्टपासून निखिल सूर्यवंशी बेपत्ता असल्याची. लागलीच कन्नड स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन टीम्स आणि कन्नड ग्रामीणची एक टीम चाळीसगावला गेली. पोलिसांनी निखिलच्या कुटुंबियांना गवताळामध्ये सापडलेल्या मृतदेहाचे फोटो दाखवले. मृतदेहाच्या अंगावरची जांभळ्या रंगाची अंडरवेअर, हातातलं घड्याळ आणि दाढेवरच्या क्लिपबद्दल विचारलं तेव्हा हे सगळं निखिलचाच असल्याचं नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलं. दोन वर्षांपूर्वी निखिलचा अपघात झाला होता, तेव्हा त्याच्या जबड्याला दुखापत झाल्यानं त्यानं क्लिप बसवली होती. मृतदेहाची पूर्ण ओळख पटली होती. आता शोध घ्यायचा होता निखिलच्या खुन्याचा. या सगळ्या केसमधला खरा ट्विस्ट अजूनही बाकी होता. अठ्ठावीस वर्षांचा निखिल सूर्यवंशी जळगावच्या शिंदीमध्ये राहत होता. तसा तो रोजंदारीवर काम करायचा, पण त्याचे बाकीचे उपद्व्याप कमी नव्हते. निखिल बकऱ्या चोरायचा, चोऱ्या माऱ्या करायचा. गावात त्याची गुंड चोर अशीच ओळख होती. त्यामुळे पोलिसांनी निखिलला या सगळ्यात मदत करणारे त्याचे जवळचे मित्र यांना चौकशीसाठी बोलावलं. पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार आणि पोलीस उपनिरीक्षक अमोल जाधव आणि त्यांच्या टीमनं सात दिवस शिंदीमध्येच मुक्काम ठोकला. या सात दिवसात त्यांनी निखिल सूर्यवंशीची सगळी कुंडली काढली. शिंदी गावासह आजूबाजूचे जवळपास दीडशे सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. या सगळ्यातून पोलिसांना एका व्यक्तीवर संशय आला. चौकशी दरम्यान त्याने दिलेली उत्तरं, त्याची बॉडी लँग्वेज हे पोलिसांना संशयास्पद वाटत होतं आणि पोलिसांनी त्याला पुन्हा चौकशीसाठी बोलावलं. यावेळी पोलिसांनी दाखवलेला खाक्या आणि विचारलेले उलटसुलट प्रश्न यामुळं हा तरुण थेट रडायला लागला आणि मग सुटलं निखिल सूर्यवंशीच्या हत्येचं कोडं. खरा ट्विस्ट असणारं. हा तरुण होता श्रावण धनगर, निखिलचा जिगरी दोस्त. निखिल कुठे आहे, निखिल काय करतोय, प्रत्येक गोष्टीची श्रावणला माहिती असायची. अनेकदा हे दोघं सोबतच असायचे. अशातच सव्वीस ऑगस्टला निखिल श्रावणला भेटायला गेला आणि त्याला सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीला भेटायला संभाजीनगरला जायचंय, माझ्या सोबत चल, तिला भेटून लगेच परत येऊ. दोघंही निखिलच्या गाडीवरून सायगाव मार्गे संभाजीनगरला गेले. गौताळा अभयारण्य आल्यावर सनसेट पॉईंट जवळ निखिलने गाडी थांबवली. श्रावणला वाटलं की इथे त्याची मैत्रीण भेटायला येणार असेल. बराच वेळ गेला पण कुणीच आलं नाही, कारण कोणी येणारच नव्हतं. इथं येणं, इथं थांबणं हा निखिलचा प्लॅन होता. त्याला एक हत्या करायची होती त्याच्या जिगरी दोस्ताची, श्रावणची. तुझी मैत्रीण अजून कशी आली नाही हे श्रावणने विचारल्यावर दोघांमध्ये वाद सुरू झाला. तेव्हा निखिल म्हणाला, गावात तुझ्यामुळे माझी बदनामी होते. मी जे काही करतो, चोरी, दारू, गुंडगिरी, माझी सगळीच लपडी तुला ए टू झेड माहिती आहेत आणि तूच हे सगळं गावातल्या लोकांना सांगतो. तुझ्यामुळं गावात माझ्याबद्दल चर्चा होतात आणि म्हणून माझं लग्न ठरत नाही. कोणी लग्न ठरवायला आलं की त्यांना गावातले लोक माझ्या गुंडगिरीबद्दल सांगतात आणि हे सगळं गावातल्या लोकांना फक्त तुझ्यामुळेच कळतं. जर तूच नाही राहिला तर गावातल्या लोकांना मी काय करतो हे समजणार नाही आणि माझं लग्न होईल. तू मेलास तर माझे सगळे प्रॉब्लेम सुटतील, त्यामुळं आज तुझा शेवटचा दिवस, असं म्हणत निखिलनं त्याच्या गाडीतली कुऱ्हाड काढली आणि श्रावणला मारण्याचा प्रयत्न केला. आपला जिगरी दोस्त आपल्या जीवावर उठलाय हे बघून श्रावणला धक्का बसला. मात्र इथवर निखिलचा प्लॅन परफेक्ट जमून आला होता. पण खरा ट्विस्ट याच्यानंतर आला. श्रावणने निखिलचा प्रत्येक वार चुकवला आणि त्याला खाली पाडलं. मग निखिलच्या नाजूक जागी लाथ मारली आणि निखिलच्या हातातली कुऱ्हाड हिसकावून घेतली. पुढचा मागचा विचार न करता श्रावणने निखिलवर वार केले, त्याचं शिर धडापासून वेगळं केलं आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच जंगलात लांबवर फेकून दिलं. निखिलची हत्या केल्यावर श्रावण जळगावला रिटर्न गेला. जळगावला आल्यावर तो काही झालंच नाही असं वागू लागला. त्यानं पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. निखिलच्या अंगावर कपडे नव्हते, कुठली खूण नव्हती आणि मृतदेह सडल्यामुळे तपास करणं आणखी अवघड होतं. पण पोलिसांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी हॉस्पिटल्स पालथी घातली, त्यांनी ए आयचा वापर केला, त्यांनी एका अनोळखी गावात सात दिवस मुक्काम ठोकला आणि आरोपी शोधलाच. काही इंचांची क्लिप, दोन अक्षरं आणि दहा दिवसांच्या आत सापडलेला खुनी. आपल्यालाच मारायला आलेल्या आपल्याच मित्राला त्याच्याच हत्यारानं त्याच जागी संपवणारा खुनी.